नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मित्रांनो तुम्हाला, एक शेळी आणली मी. ते शेळी येलेली आहे, दोन करडं दिलेत. एक करडं चांगलं आहे आणि दुसरं करडं आहे मित्रांनो ते आपायचे जलमताच. त्याला खाण्यासाठी थोडा चारा घालण्यासाठी चाललो आम्ही. काय माझे व्हिडिओ काय रोज काय आले नाहीत, कारण आमच्या गावामध्ये लाईट पण नाही आहे, दहा पंधरा दिवस झालेत.
मित्रांनो तुम मित्रांनो तुम्ही कन्फ्यूज होता, त्यांचं काय सांगणं आहे, शेळी वेलेली आहे, त्याला दोन करडू झाले, ते एक दिलाय बोकड आणि एक दिलेले पाट आहे. तर पाट नाही का जलमताच किरकोळून आपायची. सकाळपासून आम्ही दोघं काय करत होतो, दूध पाजायचा प्रयत्न करत होतो, पण काय ते दूध प्याय ना, असं पुढचे पाय असतात ना तिथून अशी वाकडी, त्याला उभं राहता येत नाही आणि एकदम किरकोळ आहे. त्याला काय होते, शेळी पण जवळ घ्या ना आणि दूध पण पाजा ना त्याला. सकाळपासून प्रयत्न करतोय, ती पण दूध प्यायला तयार नाही. तर एवढं मोठा प्रॉब्लेम आहे त्या शेळीचं. तर आता काय केलं आम्ही, कटाळू कटाळू नाही का आता ते शेळी सकाळपासून उपाशी तर त्याच्यासाठी पाला घ्यायला आलोय, मतलब आपलं चारा घ्यायला, ते घास गवत बिवत काय काय असतं ते त्यां जे काय आवश्यक आणि पौष्टिक असेल ते आम्ही घ्यायला आलोय.
तर हे पहा मित्रांनो, मग आम्हाला दोन तीन दिवस झाले काय बरंच पाऊस झाले. हे पहा चिखल, आम्हाला चिखलामध्ये चलता पण येत नाही काय नाही. आता जवळ झालं इथं शेत, आता शेळीला पाला पण न्यायचं आहे थोडं थोडं.
मित्रांनो हे बघा, आता मी शेळीसाठी पाला उपटतो खायसाठी. हे काय काही झाड आहेत, ते काय होते शेळीचे आवडतं खाणं आहे, शेळीसाठी नाही का एकदम हेल्दी आणि उपयुक्त असते ते. तर ते आता मी चारासाठी उपटू राहिलो होते. आता पुढं आमच्या शेत आहे, हे शेजारी आहे आमचे, त्यातून उपटीतोय. पण पुढच्या शेतात आमच्या शेतात गेलं त्यांना काय केलंय, पडीक ठेवलंय, त्याच्यात नाही का एवढं काही खायला नाही शेळीला. तर मित्रांनो उद्या तुम्हाला नाही का आमचं आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमचं जुनं देवस्थान आहे, महादेव मंदिर, ते दऱ्यातलं मंदिर असं म्हणतात. त्याच्यावर नाही का मी हिंदी ब्लॉग बनवणार आहे माझ्या चॅनलवर आणि याच्यावर मराठीतून आहे, मराठी ब्लॉग म्हणून यांच्या चॅनलवर. तर मित्रांनो आता मी काय करतो, जादा वेळ नाही करणार, मी आता शेळीसाठी चारा उपटितो आणि ते पण उपटणार आहे, त्याच्यामुळे नाही का आता थोड्या वेळ स्टॉप करतो, नंतर तुम्हाला शेळी दाखवतो.
आता आलो शेतामध्ये, हे शेळीचा आवडता चारा आहे, त्याला तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून सांगा.
तर
आम्हाला नाव काय सांगता येणार नाही एवढं.
आणि मित्रांनो असं बकरीचं नाही का फेवरेट आहे शेळ्यांचं खाणं, खायचा चारा. तर हे बघू शकता मी पण बरंच काही मिक्स घेतले. आता थोडंसं घेतो उपटून, आणि आता नाही का वर आबाळ पण लय झालंय. तर बाजरीचे कणस काढलेले आहेत, ते आता झाकावं लागते आणि आता वाळायला ठेवले. तर आता थेंब थेंब आले तर काय होते, ते भिजून त्याला बूर लागत आहे आणि ते कामातून जाते. नंतर बाजरी काढली तर काय होते, भाकऱ्या कडू लागत आहेत. तर आपलं खाणं तर बाजरीच्या भाकरीचे एकदम गावठी पद्धतीने. तर तुम्हाला नक्कीच एक दोन नेक्स्ट व्हिडिओमध्ये आमचं खाणं कसं आहे, राहणं कसं आहे तुम्हाला शंभर टक्के दाखवू. तर आत्तापर्यंत तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर तो आम्हाला तुम्हाला नाही का आता आम्ही शेवट आमचे ते शेळीचे पिल्लू आहेत का, एक जरा आपाईस म्हणजे किरकोळ झालं आणि एक बोकुड आहे ते दांडगं आहे चांगलं. तर ते शेळीचं पिल्लू आहे का ते वाचन म्हणून गॅरंटी नाही, तरी पण अजून हाईच इच्छा आहेच की वाचू शकते म्हणून. सकाळपासून तर जमलं त्याला दूध पाजू पाजून, पण ते काय प्यायना, लय किरकोळ पिल्लू आहे. तर आता नाही का ते शेळींसाठी काय करतो आता हे, हे आम्ही नेऊ राहिलो आहे आता. हे बघू शकता मग एवढे एवढे उपटले, माझ्याकडे पण भरपूर आहे. तर बघू शकता हे आभाळ म्हणजे आमचं पावसाळ्यात डोंगर डोंगरातलं नजारा खूप छान वातावरण आहे. हे नजारा बघू शकता फ्रेंड. ते पिक्चर बघितलं असेल तुम्ही आमिर खानचं, ते काय ते काय नाव आहे काय ते पिक्चरचं नाव तुम्ही कमेंट करून सांगा. ते हिरोईन ते येते हिंडायला पालन घेत म्हणून ते असते त्यांचं. तर राजा हिंदुस्तानी राजा हिंदुस्तानी पिक्चर आहे फ्रेंड. तर तसाच नजारा आहे बिलकुल एकदम छान. ते बघू शकता लांब लांब धूर निघत आहे, ते पुढे एक गाव आहे, इकडे एक गाव आहे. ते आमचं हे आमची शेती ते पलीकडे दिसते. तर ते मोठे मोठे झाड, ते आडवे तेडवे काळे तिळे प प पवळी ते दगडाचे, तर ते नाही का फॉरेस्ट इलाका आहे. तर आता काय करतो आम्ही, झालं आमचं शेळीसाठी खायला उपटायचं. आता काय करतो आम्ही इथून घरी निघायचं करतोय, पाण्या पावसाचं वातावरण झालं.
तर हे पहा मित्रांनो, ही आमची शेळी. दोन करडे दिले त्यांनी, एक बोकुड आहे ही.
आणि हे बघू शकता हे करडू,
आणि बघू शकता हे करडू,
असं करडू आहे,
असं करडू आहे.
आपण हे सकाळपासून काय दूध प्याय ना,
आपण काय सकाळपासून काय त्यांनी काय दूध काही पिले नाही
एकदम किरकोळ आहे.
आणि एकदम लहान करडू आहे ते. तर इथून पुढं नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.